गुगलच्या सर्च इंजिनमधून मिळालेल्या चुकीच्या ग्राहक सेवा केंद्राच्या नंबरवर ग्राहक फोन करतात. आपण ग्राहक सेवा केंद्रातून बोलत असल्याचं सायबर गुन्हेगार भासवतात. भोळ्या ग्राहकांना आपली स्क्रीन शेअर करण्यास सांगतात आणि ग्राहकांच्या उपकरणातून माहिती घेऊन बँकेतील रकमेवर डल्ला मारल्याचे असे अनेक प्रकार आज समोर आले आहेत. आता असे प्रकार नेमके कसे घडतात, त्याचबरोबर खऱ्या कस्टमर केअरचा नंबर कसा ओळखावा, अशा फसवणुकीपासून कसं सावध व्हायचं, या सर्व गोष्टींची माहिती घेऊया या व्हिडिओमधून. ही फसवणूक कशी घडते? ग्राहक गुगलवरून मिळालेल्या नंबरवर चुकीच्या ग्राहक केंद्राला फोन करतात. सायबर गुन्हेगार आपण ग्राहक केंद्रातील असल्याचं भासवतात. ते ग्राहकाला स्क्रीन शेअर करणारं ॲप इन्स्टॉल करण्यास सांगतात आणि त्यानंतर तुमच्या कम्प्युटरची स्क्रीन शेअर करण्यास सांगतात. ग्राहक त्याप्रमाणे स्क्रीन शेअर करतो आणि याद्वारे सायबर गुन्हेगार ग्राहकांच्या बँकेची माहिती मिळवतात. त्यानंतर OTP न वापरताच तुमच्या बँकेतील रक्कम खात्यावर वळवून घेतात. ग्राहकाने काय करावं? आपल्या उपकरणात स्क्रीन शेअर करणारं ॲप इन्स्टॉल करू नये. बँका किंवा ई-कॉमर्स वेबसाईट्स कधीही स्क्रीन शेअर करण्यास सांगत नाहीत.